नमस्कार. पावसाळ्याच्या शुभेच्छा. पाऊस पडायला लागल्यापासून कविता सुचायला सुरुवात होते. तर अशाच एका दुपारी मला सुचलेली एक कविता आहे. तसं कवितेचं नाव काही अजून सुचलेलं नाही आहे मला. सुरुवात करतो. तर कुणीतरी काळा ढग बाहेर पाऊस घेऊन आलाय बघ, पण बरसायला त्याला कारण हवंय म्हणून अडून बसलाय बघ. कुणीतरी काळा ढग बाहेर पाऊस घेऊन आलाय बघ, पण बरसायला त्याला कारण हवंय म्हणून अडून बसलाय बघ. हा ढग काही तसा नवा नाही. हा ढग काही तसा नवा नाही आणि त्याचं वागणं तुला नवं नाही. तू भिजायला येणार असशील तर सरी सोडेन म्हणतोय. बघ, अंगण काय एवढं लांब नाही. बरं अगदीच बाहेर नको पण खिडकीत तर तू येशील ना? बरं अगदीच बाहेर नको पण खिडकीत तर तू येशील ना? हात लांबवून ओंजळभर पाऊस भरून घेशील ना? बरं अगदीच बाहेर नको पण खिडकीत तर तू येशील ना? हात लांबवून ओंजळभर पाऊस भरून घेशील ना? बघ जास्त नाही पण मोकळ्या केसांना तेवढं बांधू नकोस. बघ जास्त नाही पण मोकळ्या केसांना तेवढं बांधू नकोस. मी वाऱ्याला सुद्धा सांगितलंय ग, तो रुसेल असं वागू नकोस. आता थेंब थेंब मातीमध्ये अत्तर पेरून ठेवलंय बघ. आता थेंब थेंब मातीमध्ये अत्तर पेरून ठेवलंय बघ आणि तू भिजायला येणार म्हणून आभाळ दाटून आलंय बघ. कुणीतरी काळा ढग बाहेर पाऊस घेऊन आलाय बघ.